नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा सर्वात महत्त्वाचा विषय, NEET 2024साठी ॲडमिशनसाठी 2023मध्ये MBBS, BAMS, BUMS, BHMS, BDS या सर्व गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटमध्ये सर्व कॅटेगरीनुसार गेल्या वर्षीचा कट ऑफ किती होता हे संपूर्ण अगदी all care courses, MBBS private government, त्याचबरोबर BMS private government, त्याचबरोबर BHMS government private आणि BDS government private ह्या चारही कोर्सेसचा कट ऑफ कोणत्या ना कोणत्या कॉलेजचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट कितीला होता आणि सर्व कॅटेगरीचा कितीला होता हे आपण संपूर्ण एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिली कॅटेगरी जी आहे ते म्हणजे ओपन आहे. ओपन कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट MBBS 583 मार्क्सला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये शेवटचं कॉलेज मिळालेलं होतं. ओपन कॅटेगरीला प्रायव्हेट MBBS मात्र 524 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेलं होतं. गव्हर्नमेंट BDS गेल्या वर्षी 515 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीला गव्हर्नमेंटचं BDS मिळालेलं होतं. प्रायव्हेट BDS मात्र 196 मार्क्स असतील तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BDS मिळालेलं होतं. गव्हर्नमेंट BMS 440 मार्क्सला गव्हर्नमेंट मिळालेलं होतं 2023मध्ये आणि प्रायव्हेट BMS मात्र 289 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेलं होतं. गव्हर्नमेंट BHMS 325 marks असणार, 329 मार्क्स असताना शेवटचं ॲडमिशन मिळालेलं होतं. एकच कॉलेज आहे गव्हर्नमेंटचं BHMSचं आणि प्रायव्हेट BHMS मात्र 173 मार्क्स असणाऱ्या ओपन कॅटेगरीला 2023मध्ये शेवटचं ॲडमिशन मिळालेलं होतं. पुढचं जी कॅटेगरी आहे ती म्हणजे EWS. यामध्ये गव्हर्नमेंट MBBS 2023मध्ये 583 मार्क्सला मिळालेलं होतं. प्रायव्हेट MBBS या ठिकाणी जे EWSसाठी कसल्याही प्रकारची कॅटेगरी नसते, त्यामुळे त्या ठिकाणी 525 हाच कट ऑफ समजायचा आहे. गव्हर्नमेंटमध्ये 501 एवढे मार्क्स असणाऱ्याला गव्हर्नमेंट BDS 2023मध्ये मिळालेलं होतं EWS कॅटेगरीला. मात्र प्रायव्हेटमध्ये मात्र 196 ओपनचा कट ऑफ आपण समजायचं आहे, EWSचं आरक्षण त्या ठिकाणी नसतं. 456 मार्क्सला गव्हर्नमेंट BMS last इयरला मिळालेलं होतं EWS कॅटेगरीला, परंतु कट ऑफ आहे जो प्रायव्हेट BMSचा मात्र ओपनचा कट ऑफ जो आहे तो 289 हाच राहिलेला आहे. गव्हर्नमेंट BHMSमध्ये EWSला 333 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेलं होतं आणि प्रायव्हेटमध्ये मात्र जो ओपनचा कट ऑफ आहे 173 हाच आहे, कारण प्रायव्हेटमध्ये EWS आरक्षण नसतं. पुढची कॅटेगरी जी आहे ती म्हणजे OBC. OBC कॅटेगरीला 579 मार्क्स असणाऱ्याला गव्हर्नमेंट MBBS मिळालेलं होतं. प्रायव्हेट MBBS 524 marks असणाऱ्या विद्यार्थ्याला OBC कॅटेगरीला 2023मध्ये मिळालेलं होतं.
गव्हर्मेंट BDS मात्र 484 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि 192 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट BDS महाराष्ट्रामध्ये मिळालेलं होतं. OBC कॅटेगरीच्या गव्हर्मेंट BMSमध्ये आपल्याला 444 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेलं होतं आणि 289 मार्क्स असणाऱ्या प्रायव्हेट BMS मिळालेलं होतं. गव्हर्मेंट BHMS 331 marks असणाऱ्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये शेवटचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट होता, तर 174 मार्क्स असणाऱ्या OBC कॅन्डिडेटला प्रायव्हेट BHMS महाराष्ट्रामध्ये मिळालेलं होतं. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे VJ. VJ कॅटेगरीसाठी गव्हर्मेंटमध्ये 526 मार्क्सला गव्हर्मेंट MBBS आणि प्रायव्हेट MBBS 497, government BDS 437, private BDS 187 marks, government BAMS 391 मार्क्सला मिळालेलं होतं आणि प्रायव्हेट BMS 301 मार्कला मिळालेलं होतं. गव्हर्मेंट BHMS 307 मार्क्सला आणि प्रायव्हेट BHMS 165 मार्क्सला VJ कॅन्डिडेटसाठी 165 मार्क्सला मिळालेलं होतं. पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे NT1 किंवा NTB. NTBच्या 499 marks असणाऱ्याला गव्हर्मेंट MBBS last इयरला मिळालं होतं. Private MBBS 474 mark. Government BDS जे होतं ते NTBला 429 मार्क्स असणाऱ्याला आणि 214 private BDS. Government BMS 396 marks असणाऱ्या विद्यार्थ्याला NTBच्या कॅटेगरीला आणि 287 मार्कला प्रायव्हेट BMS मिळालेलं होतं. गव्हर्मेंट BHMS 333 आणि 135 मार्क्स NTBला प्रायव्हेट BHMS last इयरला मिळालेलं होतं. NTC कॅटेगरीला गव्हर्मेंट MBBS 562 मार्क्सला मिळालेलं होतं, private 525 marks. Government BMS जो कट ऑफ राहिलेला आहे तो 429 एवढा सॉरी BDS 429 एवढा राहिला आहे आणि 214 हे प्रायव्हेट BDSमध्ये झालेलं आहे. गव्हर्मेंट BMS 396 मार्क्सला आणि प्रायव्हेट जे आहे ते 287 मार्कला BMSचं लास्ट इयर ॲडमिशन मिळालेलं होतं. 333 NTC कॅटेगरीला या ठिकाणी 291 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला गव्हर्मेंट BHMS मिळालेलं होतं आणि 175 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट BHMS मिळालेलं होतं. त्यानंतर जी पुढची कॅटेगरी आहे NT3 किंवा NTD, यामध्ये मात्र आपल्याला 575 mark government MBBS, private MBBS मात्र 525, गव्हर्मेंट BDS 61 मार्क आणि गव्हर्नमेंट BDS, private BDS 219 मार्क्सला मिळालेलं होतं. गव्हर्नमेंट BMS 346 मार्क्सला मिळालेलं होतं आणि NT 3 कॅटेगरीला किंवा NT डीला प्रायव्हेटचं BMS college 292 मार्क्सला मिळालेलं होतं. गव्हर्नमेंट BHMS 187 marks असणाऱ्याला NT डीला मिळालं होतं आणि 167 मार्क्स असतील तरी प्रायव्हेट BHMS महाराष्ट्रामध्ये NT D कॅटेगरीला मिळालेलं होतं. पुढची कॅटेगरी आहे ते म्हणजे SC category. SC कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटचं MBBS हे 476 मार्क्सला मिळालेलं होतं आणि 464ला प्रायव्हेट MBBS मिळालेलं होतं. गव्हर्नमेंट BDS 393 मार्क्सला आणि 201 मार्कला प्रायव्हेट BDS मिळालेलं होतं. 2023मध्ये गव्हर्नमेंटचं BMS हे 385 मार्कला आणि प्रायव्हेट 287 मार्क्सला. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी 329 मार्कला गव्हर्नमेंटचं BHMS मिळालं होतं आणि प्रायव्हेट मात्र 172 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळालं होतं. ST कॅटेगरीचा सर्वात कट ऑफ कमी असतो आणि गव्हर्नमेंटमध्ये 336 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यालासुद्धा कट ऑफ आपल्याला लास्ट इयरला राहिलेला होता आणि ST कॅटेगरीच्या 329 मार्क्स असणाऱ्याला प्रायव्हेट MBBS मिळालेलं होतं. गव्हर्नमेंट BDS 270, private BDS ST कॅटेगरीसाठी 109 mark, government BMS 254 mark आणि प्रायव्हेट मात्र BMS 219 मार्क्सला, गव्हर्नमेंट BHMS 235 आणि 104 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्याला यावर्षी, गेल्या वर्षी 2023मध्ये प्रायव्हेटचं BHMS college मिळालेलं होतं. एकंदरीत MBBS government private, BMS government private, BDS government private आणि BHMS government private या सर्व कॅटेगरीचा विद्यार्थ्यांना लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट 2023मध्ये किती होता हे सर्व इत्थंभूत ह्या व्हिडिओमध्ये आपण मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ संपूया. आपल्या सर्व करिअरच्या मार्गामधील जे काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्या पेड सर्व्हिसेससुद्धा अवेलेबल आहेत, त्या घ्यायच्या असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स पाहू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.